सगळ्यात पहिलं तर कुणबी समाजोन्नती संघाचं, मुंबई संघाचं की खूप खूप अभिनंदन की तुम्ही अशा प्रकारचा प्रोजेक्ट राबवताय आणि मी असं विनंती करेल की इथून पुढेही करत राहा. पण यात मला जाणवलेली एक गोष्ट की हा प्रोजेक्ट नॉर्मली 10वी झाल्यानंतर राबवला जातो. तो जर तुम्ही 7वी 8वीच्या मुलांपर्यंत जस्ट मार्गदर्शक म्हणून राबवला तर तुमच्या 10वीच्या लेक्चरला माझ्या मते यापेक्षा 3 पट विद्यार्थी हजर असतील असं मला वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं की शैक्षणिक मार्गदर्शन. सत्यवान सर, तुम्हाला माझं खूप खूप thank you असेल की आज मला आनंद होतोय की मी माझ्या लेकीला घेऊन येऊ शकली आणि एक दुःख होतोय की माझ्या वेळेस जर तुम्ही लेक्चर दिलं असतं तर मला हा कॉन्फिडन्स आहे की यापैकी कुठल्या तरी पदावर मी नक्की असते. ठीक आहे, हा एक नियतीचा भाग आहे की जर मी तिथे नाही आहे तर मला सांगायला आवडतं आहे की मी तिथे नसल्यामुळे मला सरकारी कार्यक्षेत्रात आनंद किंवा खूप इच्छा असल्यामुळे मी माझ्या वास्तुशास्त्राच्या करिअरमध्ये डॉक्टरेट मिळवली आणि मी PhD केली आहे वास्तुशास्त्रात. हे सांगण्यामागचं उद्दिष्ट हे आहे की तुम्ही जसं म्हणालात की तो मुलगा आदिवासी पाड्यातून आला आहे, तर इथे तुमच्या लेक्चरच्या माध्यमातून हे डिक्लेअर करते की त्या आदिवासी पाड्यात जी शाळा असेल ती वास्तुशास्त्राप्रमाणे फक्त 1 रुपयात करून देईन, हा माझा शब्द आहे तुम्हाला. जेणेकरून आपलं जे हे शास्त्र आहेत किंवा आपल्या ज्या काही ह्या विद्या आहेत ह्या अतिशय बारीक सूक्ष्मतेने घडवलेल्या आहेत आणि वैदिक आहेत. याचा उपयोग जर शिक्षण संस्थेसाठी किंवा शिक्षणासाठी झाला, आणि स्पेशली मी मागासलेलं असं नाही म्हणणार, कारण कोणीही मागासलेलं नसतं, मागासलेपण हे आपल्या बुद्धिमत्तेत असतं असं मला वाटतं. त्याप्रमाणे अशा शिक्षण संस्थेसाठी किंवा अशा शिक्षणाच्या गोष्टींसाठी जर माझ्या या शास्त्राचा मला उपयोग करता आला तर मी तो 201% करेन, हा शब्द मात्र मी तुम्हाला नक्की देते. आणि तुमच्या मुलांपैकी सगळ्यांना माझी विनंती असेल, अर्थात 1 मिनटं एक्स्ट्रा घेते, की तुम्ही आज माझ्या मते 120पेक्षा जास्त जण इथे अवेलेबल आहेत, त्यातले 50% विद्यार्थी जर धरले तर माझ्या मते 60 ते 70 विद्यार्थी अवेलेबल आहेत. तुम्ही जाताना सत्यवान सरांना एक प्रॉमिस करून जा की येत्या 5 वर्षात 60 किंवा 70 जरी म्हटले तर सत्यवान सरांच्या नावाप्रमाणे कमीत कमी त्यांना 7 अधिकारी तरी आम्ही देऊन जाऊ, इतकं आश्वासन नक्की देऊन जा असं मला वाटतं. आणि आशा करते की तुम्ही खूप सुंदर लेक्चर झालं. म्हणजे आज मला जी माहिती मिळाली ती कदाचित माझ्या वेळेस 2008 किंवा 2000 साली जर मला मिळाली असती तर ॲटलिस्ट यातलं काहीतरी, कारण काय होतं की कनेक्ट कुठे करायचं, तुमच्याकडे स्पार्क आहे, तुमच्याकडे लाईट आहे, तुमच्याकडे नॉलेज आहे, तुमच्याकडे सगळं आहे, पण तो स्विच बोर्ड कुठे आहे हेच जर तुम्हाला माहीत नसेल तर how you will plug in. So मला असं वाटतं की 10वी हा आयुष्याचा सगळ्यात महत्त्वाचा पाया असतो, महत्त्वाचा बेस असतो. ही टिपिकल वाक्य तुम्ही घरात वर्षभर ऐकली असतील, I know. तरीसुद्धा हा फक्त आयुष्याचाच भाग नसतो, तर हा दहावी तुमच्या पर्सनॅलिटीचाही भाग असतो. तुम्ही पुढे काय घडणार ही तुमची दहावी आणि तुम्ही वर्षभर दहावीत केलेला अभ्यास हे दाखवतं. त्यामुळे इथून पुढच्या तुमच्या पुढच्या आयुष्याच्या सर्व वाटचालीसाठी माझ्याकडनं तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.